मराठा आणि कुणबीसाठी बरं का, GR साठी. मग ते म्हणले मग 2 महिने का की कायद्याचं सगळं फॉलो करावं लागलं आणि तुम्हाला सगळ्यांना कळतंय कायद्यात थोडंसं करावं लागेल. तर ठीक आहे, त्याच्यावर पहिले नाहीच म्हणत होते डायरेक्ट ते मराठा कुणबी एक डायरेक्ट नाहीच म्हणत होते. पुस्तकाचा अभ्यास भाऊ पटतंय तुम्हाला हे? नाही तर परत उद्या त्याला मी इकडून आता त्यांना वेळ मागितला दिला उद्या म्हणायची काय गरज नव्हती वेळ द्यायची, 5 मिनिटाचं काम. त्यांचं म्हणणं आहे ते त्याचं जर आधी हे नाही काढली काय म्हणलं ते नोटिफिकेशन काढत नाही, नाही दिला आणखी नंतर म्हणलं मी 1 मिनिट बी नाही. एक मराठा आणि कुणबी GR काढायसाठी 1 मिनिट बी नाही नंतर म्हणलो. पण ते 6 महिन्याचं 2 महिने आले का ते त्यांचं म्हणणं आहे 58 लाख नोंदी त्याची छाननी करून कायद्याची फक्त आधी अधिसूचना काढतो आम्ही आणि मग त्याला कायद्यात रूपांतरित करतो, म्हणजे ते महाराष्ट्रभर टिकत. आता त्याचा काढलं ते कधी ते चान्सेस असते ते कोर्टात टिकणार नाही असं. ठीक आहे म्हणलं मी आणखी काय त्याच्यावर बोललो नाही. मी हा म्हणलो काल 2 महिने, पण नंतर पुन्हा नाही म्हणलो. 1 मिनिट बी वेळ मराठा आणि कुणबी कायद्यासाठी नाही हे सांगितलं.
5 वाजेपर्यंत मुदत दिलेली आहे या उपोषणासाठी. मुंबई उच्च न्यायालयानं काय भूमिका असणार आहे?
सरसकट ज्याचा नाही येणार तर त्याच्यावर आमची चर्चा झाली. तुम्ही सगळ्यात आमच्या जागा उघड करू नका राव. तुम्ही लय विचित्र दिसता, तुम्ही लय प्रश्न असे विचारले तुम्ही असा कार्यक्रम करता जेवण मागण आता गडबड आहे का काही? मराठा आणि कुणबी GR काढा एक आहे, ज्याला पाहिजे तो घेईन. ज्याला 97 कोळी वागायचं, 92 कोळी वागायचं, 98 कोळी वागायचं, 96 कोळी तिकडे जावा, काय घेणं आहे आम्हाला? तसा उल्लेख करावा म्हणून त्याच्यात. एवढी एक त्यांना मी मुभा दिली, 1 मिनिट त्यांना तेवढ्याच मुभा दिली. मराठा आणि कुणबी एक GR काढा तुम्ही, त्यात एक मुभा दिली त्यांना. ज्याला घ्यायचं ते घेईल, ज्याला घ्यायचं घेणार नाही, संपला विषय. काय डोक्यात 96 कोळी राहणार, तिकडे 75 कोळी राहणार, ते हिरवाडे नाही आम्हाला काय?
5 वाजेपर्यंत मुदत दिलेली आहे हायकोर्टानं, त्या बाबतीत तुमची काय भूमिका असणार आहे?
नाही नाही, आंदोलन माग घ्या शब्द नाही काढला त्यांनी, त्यांना काय हे नाही.
5 वाजेपर्यंत मुदत आहे मुंबई उच्च न्यायालयाची.
मी सांग ते नका ते बघून घेईल मग आपलं काय. नाही नाही, त्यांनी काय त्याला काय करायचं? त्या आंदोलनाचा विषयच नाही आता. बस झाला आता, मला नाही डोकं. सगळेच मांडले त्यांनी, त्यांनी जवळपास 6 मांडले. हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचं गॅझेटियर, मराठा आणि कुणबी एक GRचा एक मानला, केसेसचा एक मानला, महाराष्ट्रातल्या सरसकट केसेस. त्यांचं म्हणणं होतं एक 54-52 केसेस असे आहेत की ते जरा वेगळे आहेत. म्हणलं वेगळ्या म्हणजे कसे आहेत त्याचं सांगा मला. जाळपोळ दुसरं करून ढकलेलं काय आमचं. पोलिसांनी जाऊन ते डोके फोडले, त्यांच्यावरती त्या पडचा किशे होणं गरजेचं आहे, 307. सामूहिक कट त्यांनी रचला, 120 ब त्यांच्यावर दाखल व्हायला पाहिजे. सामूहिक कट रचलेला आहे त्यांनी आम्हाला, म्हणजे पाचवा मुद्दा केसेसचा झाला. हा, सहावा मुद्दा बलिदान गेलेल्या कुटुंबाचा आर्थिक निधी आणि नोकऱ्या आणि शिंदे समिती कायम ऍक्टिव्ह, कायम ऍक्टिव्ह, तिच्यात काय बदल नाही. आता मागं काय राहिलं, 7 झाल्यावर काय ध्यानात राहिलं, परत तिथं 15 झाले. आहोत संस्था आणि बॉम्बे गव्हर्नमेंट मागे राहिलं, त्याचा थोडा त्यांचा म्हणा अभ्यास करायचा आणखी बाकी. हे दोनच राहिले काय, आज सगळ्या चर्चाच नाही झाली, त्यांच्या ध्यानात नाही, माझ्या ध्यानात नाही. अरे मग हे त्यांना माहिती सगळे सोयऱ्याचाच मूळ मुद्दा आहे म्हणतात. कसं काय होईल होईल होईल, टेन्शन नाही घेऊ. मी कुठे गेलो मुंबईतून?
जी मुदत दिलेली आहे त्या बाबतीत काय भूमिका असणार आहे?
नाही हो, त्यांनी विचारलं नाही त्यांना. आणि शिंदे समितीने नाही जास्त प्रश्न विचारले, शिंदे समितीने चांगल्या स्वरूपाचं काम केलं.
जी मुदत दिलेली आहे तुम्हाला त्या बाबतीत काय भूमिका असणार आहे मुंबई उच्च न्यायालयाकडनं?
कोणाकडं?
मुंबई उच्च न्यायालयानं जी आज 5 वाजेपर्यंत वेळ दिलेली आहे त्या
सरकारच्या हातात आहे बाबा, न्यायालयाच्या हातात काही नाही.
हा.
सरकारने ठरवायचं मराठ्यांचा किती अपमान करायचा. एक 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 दिवस परवानगी देतो म्हणजे नाही का, बारीक लेकराला ते घास घातले तुला खाय बाबू ते खाय बाबू ते आणि तू फार घेणार तर खाय रे कुणी देव. मला सगळं करताय सरकारच्या हातात हे. न्यायदेवतेला दोष कुणी देऊ नये. न्यायदेवता आहे, न्यायदेवता आहे, न्यायदेवता सगळ्यांसारखे. मुख्यमंत्री चाभरापणा करता याचा आणि मुख्यमंत्री आम्हाला वेळ नक्की देणार, कारण इतके करोडो मराठी सगळ्या मुंबईत आहे, तिथं तुम्हाला दिसतात ते आमच्या मुंबईत हिंडत आहे. फक्त माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्याला, गाड्या मैदानावर सुरक्षित लावा, म्हणजे पाऊस आला तुम्हाला झोपायला तुमच्या मैदानावर गाडीत जाता येईल. दुसरं, पोलिसांनी गाड्या अडविल्या तर त्यांना सांगायचं मैदान पुढे सांग, तिथं गाडी नेऊन लावायची. इथं रेल्वेत लय मस्त मजा आहे. इथं 5 रुपयात माणूस कोणत्या कपडात जातो आणि नाही काय तरी रेल्वे फ्री म्हणजे तर. आणि जाऊन तिकडे ती वगैरे मी बघीन आपली, तुम्ही आपला फुकट हिडा. हा, मला दुसरी पण माहिती मिळाली, गृहमंत्र्याला आणि गृह राज्यमंत्र्याला दोघांना सांगतो, पोलीस मुद्दाम पोराच्या गाडी अडवून ट्रॉफिक जाम करते मुद्दाम. पोलिसांनी हे करू नका, गाड्या अडवल्या ट्रॉफिक जाम नाही होत काय होईल? तुम्ही गाड्या अडवू नका. प्रत्येक पोराला सांगा हे ग्राउंड आहे. पोराला तुम्हाला सांगतो, जे ग्राउंड सांगते त्याच्या ग्राउंड लावायचे. इथं मुंबईचं आझाद मैदानापासून सगळे 10-20 किलोमीटरच्या आतच आहेत. अरे आपण तेवढे पै पै येणारे लोक आहेत पिढ्या.
त्यामुळे वाशी मार्केट म्हणले ना ते वाशी मार्केटला लावून टाका. इथं मस्जिद बंदर आहे तिथं लावा म्हणले तिथं लावून टाका. ते म्हणले शिवडीला काही ग्राउंड आहे तिथं लावा, तिथं लावा. काय टेन्शन घेता कशाला? आणि रेल्वेनं प्रवास करत जा, आझाद मैदान करीत यायचं. मुंबईचा फिरा फक्त, कोणाला काही म्हणू नका. सामान्य लोक आपल्यासारखे गरीब आहेत बरं का. हा, अजिबात नाही. माजलेले हे यांच्यासाठी गरीब मुंबईकरला, गरीब मुंबईच्या लोकांना, सगळ्या जाती धर्माचे लोक आपले सामान्य लोक आहेत, त्यांना त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. पोलीस बांधव आपल्या सेवेसाठी त्यांना त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. लक्षात आलं का? आणि लय झालं तर ते पोलीस साहेब पुढे गेले रे, आम्हाला दिलेली आहे. त्यांना म्हणते वानखेडे स्टेडियम खोला ना, झोपून पोरांच्या पडायला. तिथं लय शेण आहे जणून चांगलं छान झोप येईल त्याच्यात. आणि आमचे लोक मराठी तिथं आसपास जर मला आता एक जण कानात येऊन सांगितलं की मला मराठी ते लय जवळ आहेत, आम्ही रेटून खूप घालू तुम्हाला. वानखेडे स्टेडियम आम्ही चेंडू खेळत होतो, तुम्ही एवढं बरं आमच्या पोराला छान झोपून आहे तिथं. हे बॅटीला हाणतोय ते बॅटीला चेंडू हाणतोय, चेंडू हाणा आणि थोडे आता पावसाच्या पाण्यात राहू दे ना आम्हाला, रेटून झोपतील लेकर बाळा आमच्या गरीबाचे. लय शेण ठोकलेले जाऊन ते फक्त खुर्च्या फिरच्या हात लावू नका, तिथले लावणार बी नाहीत आमचे पोरं. बोला म्हणा ते वानखेडे स्टेडियम या गरीबाच्या पोराला मुख्यमंत्री साहेब. आता येड्यावर करू नका बरं का, मला त्रास होण्याचा करू नका, मला तुम्हाला मोठं करायचं, तुम्ही येड्यावर करू नका. हा, आणि जे ग्राउंड देते त्याच्यावर गाड्या लावा आणि हिंडा आपल्या इकडे शांततेत बेस्ट.
जी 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 गैरसोय होते त्या बाबतीत काही चर्चा किंवा निरोप?
हा, अरे लय गैरसोय व्हायला आमची, लय गैरसोय. त्या मुख्यमंत्र्याला असं वाटलं आमचे पोरं करून जावं म्हणून त्याने हागाय मुतायचं बंद केलं, त्याला कुलूप लावलं हागायच्या घराला. तुमच्या तिकडे त्याला कोणतं तरी ग्रह म्हणते, हा स्वच्छतागृह नाव असतो इथं हागायच्या जागेत. त्याला हाटलाला नाव पाहिजे स्वच्छतागृह, किंवा बस स्टँडला पाहिजे नाव स्वच्छतागृह, पोलीस स्टेशनला नाव पाहिजे स्वच्छतागृह, किंवा असं मोठ्या याला हागायच्याला स्वच्छतागृह नाव असतो, तिथे जाऊन हागायचं. ते धंदे उलट्या कॉपीचे. हागायचं मुतायचं बंद केलं, थांब ना एका एका भाऊ ना, त्याचं झालं की तो आणि तो झालं की तो मार तिलाच पाडायचं ठरलं. एक एक पत्रकार एक एक उठतो कुठून पुढे तरी माझ्या आयला मी सगळ्याला बोलतो राव म्हणून माझ्या मागे लागायला बोलत नाही, त्यांना काय करतो तू मग? त्यांनी हागाय मुतायचं बंद केलं, पाणी प्यायचं बंद केलं, त्यांनी परत आणखी जेवायचे काही हॉटेल आहेत ते बंद केले.
म्हणून पोरं चिडले तर CST ला आणि त्या महानगरपालिकेमुळं पुढं त्याच्यामुळेच बसले होते पोरं. मी नंतर माहिती घेतली का बसले, चहा प्यायला सुद्धा जागा नाही ठेवली. इतका हलकटपणा मुख्यमंत्र्यांनी करावा का? आणि उद्या जर तुम्ही आमचं पाणी बंद केलं, हा पोराला प्यायचं, आणि तुमचे आमदार खासदार मंत्री आमच्या मराठवाड्यात इथं थोडे त्याची पाईपलाईन आमच्या वावरातून गेले, आम्ही उकरून फेकल्या, काय करेल ते? तुमच्या आमदार खासदार मंत्र्याच्या पाईपलाईन आमच्या वावरातून, त्याने आमच्या पोरून लाईट नेलेली बऱ्याच आमदार मंत्र्यांनी मधून कापून टाकलं आम्ही. असलं घाण नाही वागायचं. मुंबई पेक्षा क्षेत्रफळानं, संख्येनं, महसुलानं महाराष्ट्र मोठा आहे. ते पोरे झाले म्हणून त्यांना तुम्ही ते धरणार तुम्ही. अरे मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला वाटत असेल त्यांना चहा नाही, पाणी नाही, जेवण नाही मिळालं, ते मागे जाते आणि ते येतानाच 15-20 दिवसाचं गबाळ घेऊन आले, ते लय नमुने भारी. एक ते पडून टापडून सगळं आणलंय, सगळं जेवण पाण्याचं सुद्धा आणलंय. ते कुठं पाणी आणायला बसले, उलट तुमच्या सरकारला पाणी पाहिजे ते बिगर याचं. पण करा त्रास सहन पोरं, आपल्याला जिंकून जायचंय. उभं येण्यामध्ये फक्त करू नका कोणी. हो हा, चला धन्यवाद, बस झाला. बास आहे बाबा, मग तोंड कोरडं.